नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. अल्पक्षेत्र विक्री परवानगी प्रक्रिया तात्काळ सुरू करून सामान्य जनतेला दिलासा द्या, आमदार मनोजदादा घोरपडे यांचे कोरेगावच्या प्रांताधिकाऱ्यांना निर्देश. सर्वसामान्य नागरिक आणि शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय असलेल्या अल्पक्षेत्र विक्री परवानगी प्रक्रिया लवकरच सुरू करा आणि सामान्य जनतेला दिलासा द्या, असे निर्देश आमदार मनोजदादा घोरपडे यांनी कोरेगावचे प्रांताधिकारी अभिजित नाईक यांना दिले आहेत. या निर्णयामुळे मोठा दिलासा सर्वसामान्यांना मिळणार आहे, अशी माहिती माहिती अधिकार व सामाजिक कार्यकर्ते दत्तात्रय सुतार यांनी दिली. कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातील सर्वसामान्य नागरिक आणि शेतकऱ्यांचे अल्पक्षेत्र विक्रीचे अर्जावर कोणताही निर्णय न घेणाऱ्या व बेकायदेशीरपणे कामकाज करणाऱ्या प्रांताधिकारी अभिजित नाईक यांच्यावर कारवाई करण्याची मागणी सुतार यांनी आमदार मनोजदादा घोरपडे यांच्याकडे एका निवेदनाद्वारे शनिवारी दुपारी 2 वाजता कोरेगावच्या प्रांताधिकारी कार्यालयातील एका बैठकीत केली होती. त्यावेळी आमदार घोरपडे यांनी जागेवरच निर्देश दिले. यावेळी त्यांनी परवानगी का दिली जात याचा जाब देखील प्रांताधिकाऱ्यांना विचारला. मात्र त्यांनी जुजबी माहिती देऊन वेळ मारून नेण्याचा प्रयत्न केला. मात्र आमदार घोरपडे यांनी थेट आदेश दिले असल्याने फार मोठा दिलासा सर्वसामान्यांना मिळाला असल्याचे सुतार यांनी सांगितले. अल्पक्षेत्र विक्रीबाबत परवानगी देण्याचे अधिकार प्रांताधिकाऱ्यांना प्रदान करण्यात आले आहेत. कोरेगाव उपविभागामध्ये कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाच्या काही भाग समाविष्ट आहे. या भागातील सर्वसामान्य शेतकरी व नागरिकांनी अल्पक्षेत्र विक्रीसाठी परवानगी मागण्याकरिता अर्ज केल्यानंतर प्रांताधिकारी नाईक हे जाणीवपूर्वक बेकायदेशीरपणे अर्ज मंजूर करत नाहीत. त्यामुळे सर्वसामान्य शेतकरी आणि नागरिकांचे मोठे नुकसान होत आहे. जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी आदेश दिल्यामुळे अल्पक्षेत्र परवानगी दिली जात नाही, अशी तोंडी माहिती प्रांताधिकारी कार्यालयातील जबाबदार अधिकारी व कर्मचारी सांगत होते. प्रत्यक्षात मात्र लेखी स्वरूपाचा आदेश दाखवत नाही. सातारा जिल्ह्यातील अन्य उपविभागामध्ये अल्पक्षेत्र विक्री परवानगी दिली जात आहे. कोरेगाव उपविभागामध्ये मात्र नाईक यांच्या वेगळ्या हेतूमुळे परवानगी दिली जात नाही, असे समजत असल्याचा आरोप सुतार यांनी केला. अल्पक्षेत्र विक्री परवानगी कामकाज करण्यासाठी प्रांताधिकारी कार्यालयात सहाय्यक महसूल अधिकारी दर्जाचे कर्मचारी नियुक्त केले जात आहेत.
कोरेगावात मात्र उपविभागीय अधिकारी यांचे स्वीय सहाय्यक हे कामकाज पाहत आहेत. त्यांच्यावर नायब तहसीलदार हे थेट नियंत्रण ठेवत आहेत. त्यामुळे मोजक्याच लोकांना मोजक्याच परवानगी दिल्या जात आहेत. या संदर्भात नाईक यांच्यासह नायब तहसीलदार संदीप चव्हाण व कोरेगाव येथील दुय्यम निबंधक स्वामीनाथ देशमुख यांची चौकशी करण्यात यावी. याविषयी आपण विधिमंडळामध्ये तारांकित प्रश्न उपस्थित करावा व सर्वसामान्य शेतकरी व नागरिकांची भावनांशी खेळणारे, त्यांना अडचणीत आणणारे व केवळ मोजक्या एजंटांना भरभरून मदत करणारे अधिकाऱ्यांवर कारवाई करावी, अशी मागणी सुतार यांनी आमदार मनोजदादा घोरपडे यांना सादर केलेल्या निवेदनात केली आहे.